धनंजय मुंडेंचा भाऊ मैदानात सुरेश धसांवर आगपाकड म्हणाला धस किती धुतल्या तांदळाचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या कौटुंबिक बाबींवर भाजपा आमदार सुरेश धस यांनी जोरदार हल्ला चढवला होता यानंतर धनंजय मुंडे यांचे बंधू अजय मुंडे यांनी आज माध्यमांशी संवाद साधत सुरेश धस यांचे आरोप फेटाळले आहेत सुरेश धस यांचे आरोप बिनबुडाचे आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे अजय मुंडे यांनी म्हटलं आहे की सुरेश धस यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली त्या धनंजय मुंडे साहेबांची आई त्यांच्यासोबत राहत नाही असं चुकीचं वक्तव्य केलं आहे सुरेश धस हे मुलाखतीत धनंजय मुंडे यांच्या आईबद्दल बोलत आहेत त्या परळीला आल्या नाहीत त्यांचे चुलत भाऊ नाराज आहेत कौटुंबिक कलह असल्याचा त्यांनी आरोप केला आहे पण बाई परळीत राहत होत्या मात्र त्या गावी राहत आहेत धनंजय मुंडे त्यांच्या आईसोबतच राहतात धस यांच्या आरोपाला अर्थ नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे आज सर्वप्रथम तर मी आपल्या स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान दिन असल्याकारणाने त्यांना विनम्र अभिवादन करतो खरं तर ही पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण हे आहे की दोन तीन दिवसापूर्वी एका वृत्तवाहिनीला सुरेश धस यांची मुलाखत आली आणि त्या मुलाखतीमध्ये आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्या मातोश्री म्हणजेच आमच्या काकू यांच्याबद्दल जे सुरेश दस यांनी सांगितलं की त्या परळीचा घर सोडून गावाकडच्या आमच्या राह नात्र्याच्या घरी राहायला गेलेल्या आहेत आणि त्यानंतर त्या परळीला आल्या नाहीत अशा प्रकारचं त्यांनी त्या ह्याच्यातून त्या एक आरोप केला आणि दुसरा आरोप केला की त्यांचे चुलत भाऊ मी असेल किंवा आमचे दुसरे भाऊ असतील हे धनंजय मुंडे साहेबांवर नाराज आहेत आणि कुठंतरी कौटुंबिक कल आहे आईसुद्धा नाराज आहे भाऊसुद्धा नाराज आहे संपूर्ण कुटुंब धनंजयजी मुंडे साहेबांवर नाराज आहे अशा प्रकारचा जो त्यांनी आरोप केला त्या आरोपासंदर्भात ही पत्रकार परिषद मी आज घेतो आहे खरं तर आमच्या बाई परळीला राहत होत्या ही खरी गोष्ट आहे पण मध्यंतरी आता पंढरी निवासस्थानचं एक रेन्युवेशनचं काम त्या ठिकाणी धनंजय मुंडे साहेबांनी हाती घेतलं आहे आणि ते काम करत असताना गावाकडे आमचं घर आमचं वतन त्या ठिकाणी असल्याकारणानं बाईंनीसुद्धा इच्छा व्यक्त केली की के मला जर कुठं राहायचं असेल तर गावाकडे राहायचं आहे तर नेहमी धनंजयचे मुंडे साहेब ज्यावेळी परळीला येतात ते पण कधी परळीत राहत नाहीत ते त्यांच्या आईसोबतच असतात गावाकडेच राहतात हे आपल्या सर्वांना ज्यांना ज्यांना माहिती आहे ह्या सगळ्या गोष्टी बिनबुडाच्या निराधार आहेत खरं तर कुठल्याही या गोष्टीला आधार नाही कुठंतरी सनसनाटी निर्माण करायची म्हणून अशा प्रकारचे आरोप त्या ठिकाणी केले जात आहेत परंतु आज खऱ्या अर्थानं आमच्या घरातील सर्वात ज्येष्ठ व्यक्ती म्हणजे आमच्या बाई आहेत आणि त्यांच्याविषयी जो आरोप झाला हे दोन तीन दिवस मी विचार करत होतो की खरं तर आपण हे बोलायला पाहिजे की नाही बोलायला पाहिजे परंतु आपण कुठवर गप्पा बसणार खरं तर धनंजय मुंडे साहेबांचा भाऊ जरी असलो त्यांचे कार्यकर्ते हजारो कार्यकर्ते आज गप्पा आहेत याचं कारण म्हणजे स्वर्गीय संतोष देशमुख यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे न्याय मिळण्याच्या हेतूतून आम्ही सर्वजण शांत आहोत परंतु कुठल्याही गोष्टीला अर्थ नसताना उगच आमच्या कुटुंबाविषयी त्या ठिकाणी बदनामी करण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की धनंजयजी मुंडे साहेबांच्या पाठीशी संपूर्ण मुंडे कुटुंबीय आहे आणि आज धनंजयजी मुंडे साहेब हे नेतृत्व तयार व्हायला वीस पंचवीस वर्षे त्या ठिकाणी त्यांनी ज्या खस्ता खाल्लेल्या आहेत त्याच्याच फलित आज धनंजय मुंडे साहेबांनी महाराष्ट्रभर आपलं नाव त्या ठिकाणी केलेलं आहे आणि आज दोघं भाऊ मंत्री झाले असताना विरोधकांच्या डोळ्यामध्ये कुठंतरी खुपतंय कारण धनंजय मुंडे साहेबांवर कुठलेही आरोप नाहीत काही नाही कुठला विषय नसताना घेण्यानं देण्याचं त्यांना आज बदनाम केलं जाते त्यांनी राजीनामा दिला तब्येतीचं त्यांचं आज खऱ्या अर्थानं त्यांची तब्येत इतकी वाईट आहे आज ते पा अशा अनेक आजारांना त्या ठिकाणी सामोरे जात आहेत अशा परिस्थितीत आम्ही सर्वजण मुंडे कुटुंबीय त्यांच्या भक्कमपणे पाठीशी आहोत आणि कुणीही या कुटुंबातलं नाराज नाही हे सांगण्यासाठीच आजची ही पत्रकार परिषद आहे हेच त्यांचा जावाई शोध आम्हाला ओडखवं लागेल कारण धनंजय मुंडे साहेबांना हजारो असे त्यांचे मित्र आहेत त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारे आहेत तेच मी सर्वप्रथम सांगितलं की आम्हाला फक्त धनंजय देशमुखांना आपले संतोष देशमुखांना या न्याय पाहिजे याच्यासाठी धनंजय मुंडे साहेबांचा सा कुठलाही कार्यकर्ता आम्ही आज बोलत नाहीत आणि ते न्याय आपल्याला न्यायव्यवस्थेकडून घ्यायचा असल्याकारणानं अशा प्रकारच्या सणसनाट्या आम्हाला निर्माण करायच्या नाहीत नाहीतर आम्हालाही बोलता येतं सुरेश दसांबद्दल बोलता येतं जे कोणी बोलत आज सुरेश दस किती धुतल्या नादळाचे आहे ते दिसतंयच आपल्याला कारण त्यांचा खोक्या आज बाहेर पडलेला आहे आणि या खोक्याचा आका कोण आहे कारण ते स्वतःच मानतात की की तो एक साधा कार्यकर्ता आहे आणि असा साधा कार्यकर्ता जर दोनशे मोरं हरणं कापून खातो मग याच्या मागं हा सुरेशदस नसतील एक हे कुठून सांगता येईल आणि ह्याच्यामध्ये सुरेश दस शंभर टक्के आहेत आणि त्यांनासुद्धा याच्यामध्ये सहा आरोप केलं पाहिजे ही बी माझी या ठिकाणी मागणी राहणार आहे बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी बीड